कांड्या बाहेरून विकत घेत असतो ना,
हां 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 सिक्युरिटी देता तुम्ही?
मग त्याला त्याला पण तो द्यावा लागतात ना हो.
बर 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 बर.
त्याच्यामुळे कसं बा सगळ्या गोष्टी पाहाव्या लागत्या. आता पहिला एस टी एस टी parcel जर चांगलं जर असतं ना, काहीच वाटत नव्हतं ती. अं, म्हणजे तिथं कसं आहे मग या- आता आपलं आपल्याला वाटतं इथं इथं पार्सल जात असन, तिथं गेलो कळतं की तिथं पार्सल जातच नाही. काही वेळेस ती लोक पार्सल उतरूनच घेत नाही.
होय.
आणि मग ते पार्सल हिंडत राहतं चार दिवस, पाच म्हणजे वीस पंचवीस पार्सलमध्ये एखादी अडचण येते, त्याच्यातही ते रिटर्नला लवकरात लवकर उतरवलं गेलं तर ठीक आहे, नाही तर आपला माल खराब होणारा माल राहतो.
होय. माझ
ते जर स्वतः ते लोड नाही घेत.
एक एक मी घोळ केलोय. मी एक घोळ केलो. मी काय केलोय, एक माणूस पहिला पंधरा हजार कांड्या मागितला.
हां,
उद्या आला नसला तर टोपीच आहे चांगली.
म्हणजे आज काढून ठेवले का तू तिच्या
आता काढून ठेवलोय मी.
पाच हजार?
पाच हजार.
बापरे.
आता करायचं काय सांगा, हे असली असली लोकांची असली आहेत चुत्या. डोकं फिरले माझ्या सगळ्यापासून, काय काय उपयोग नाही.
अहो पण ॲडव्हान्स आल्याशिवाय तुम्ही कशाला कटिंग करायची?
मला म्हणतोय
आम्ही आम्ही तर ॲडव्हान्स आल्याशिवाय कटच करत नाही हो. आम्ही पार्सलचं बियाणं जरी असलं ना, पूर्ण पेमेंट आल्याशिवाय हेच नाही करत.
झक मारी झक मारी झक मारी झालं. मला माझा आहे ऍपल, तो म्हणतोय फोटो काढल्यावर त्याच्यावर तारीख आणि डेट येते. अरे बाबा म्हटलं, तू दहा हजारचा मोबाईल वापरत असेल म्हटलं, लाखभर रुपयाचा मोबाईल हातात आहे म्हटलं, दीड लाख रोज मोबाईल आहे म्हटलं, त्यावर तर तारीख बिरीख पाडायची असतील म्हटलं माझ्या.
हां हां
ते म्हणते त्यावर तारीख तरी का दिसेना.
हां हां हां.
एवढी शानी लोक आहेत. तो म्हणतोय एमआयच्या फोन.
मंडळी, आत्ता जो फोन चालू होता ते आमचेच म्हणजे सहकारी आहेत, असंच आमच्यासारखंच त्यांचं बेण्याचं वगैरे काम चालतं, कौस्तुभ दादा म्हणून आहेत. तर आता बरेच जण आम्हाला कॉल केल्यावर विचारत असतात, आम्ही काय खोटं बोलणार आहे का, पैसे काय पळून जातात का, तुम्ही तोडून ठेवा, आम्ही येतो, आम्ही पार्सल घेणारच आहे. तर आम्हाला भरपूर असे अनुभव आलेले आहेत. आता त्या दादानी समोर त्याच्या शब्दावरती पाच हजार कांडी तोडलेली सुपर नेपियरची, पाच हजार कशाला म्हणते, आणि समोरचा माणूस दोनशे रुपये टाकत नाहीये सिक्युरिटी म्हणून, दोनशे रुपये का बेनं ताजं कटिंग केलेलं आहे का म्हणून. पाच हजार कांड्या एक रुपये न घेता तोडून ठेवलेल्या. आता उद्या जर ते दादा जर आले नाही घ्यायला तर कौस्तुभ दादाचं किती नुकसान आहे. या कारणामुळं खरं तर आम्ही पेमेंट आल्याशिवाय पार्सल पॅकिंग पण करत नाही, बुकिंग पण होऊन देत नाही. बुकिंग म्हणजे ग्राह्यच धरत नाही आम्ही. बरेचसे कॉल मला येत असतात, ताई मी बुकिंग केलेली आहे तर तुम्ही माझं बहिणं पॅक केलं का, अजून पाठवलं नाही. तर मी त्यांना विचारत असते तुम्ही पेमेंट पाठवलं आहे का, ते नाही आता पाठवणार आहे ना. तर पेमेंट आल्याशिवाय आम्ही एकतर बुकिंग ग्राह्य धरत नाही, आणि दुसरं म्हणजे जागेवरती जर येणार असेल क शेतकरी बंधू जर जागेवरती बेणं न्यायला येणार असतील तर आमची एक अट असते की तुम्ही निम्म पेमेंट जे आहे ते तुम्ही आधी टाकलं पाहिजे, जेणेकरून तुमचं निम्म पेमेंट ज्यावेळेस येतं त्यावेळेस आम्ही बेणं जे आहे ते कट करून ठेवतो, जेणेकरून निदान आमचे कटिंगचे पैसे तरी सुटते, तुम्ही न्यायला नाही आले तरी चालेल. मग कारण बरेच वेळेस असं झालेलं आहे, म्हणजे एका शेतकरी दादांनी असं ग्रुप केला होता त्यांनी की यांना दहा गुंठे लावायचे, त्यांना दहा गुंठे लावायचे, असं त्यांनी सात आठ शेतकरी दादांचा ग्रुप केला होता. आणि सात आठ जणांनी आमच्याकडून ते दोन दिवस आधी दहा पैसे टाकायचे दहा हजार डोळ्यांचे, आणि त्यानंतर दहा हजार डोळे ते घेऊन जायचे. आल्यावर परत ते पुढच्या दहा हजाराचा ऑर्डर आम्हाला देऊन जायचे आणि बेणे घेऊन जात होते. जवळजवळ आम्ही त्यांना सत्तर हजार डोळे दिले. किती? सत्तर हजार. असं त्यांचा दहा एक शेतकरी बंधूंचा ग्रुप होता. पण शेवटच्या याला काय झालं, रक्षाबंधनचा पिरियड होता तो, तर मला पण माहेरी जायचं होतं आणि त्या दादांचा कॉल आला की ताई आम्हाला अर्जंट दहा हजार डोळे पाहिजेत, तर मी तुम्हाला पेमेंट टाकतो किंवा मी तुम्हाला पेमेंट जे आहे ते दोन दिवसांनी टाकतो, पण तुम्ही नक्की तोडून ठेवा. आता आमच्या पण मनाला थोडं लाजल्यासारखं झालं, कारण त्या दादाने आमच्याकडून जवळजवळ सत्तर हजार डोळे घेतले होते आठ दिवसामध्ये. त्यावेळेस आपला पाणी पण चांगलं होतं, एक दीड दोन वर्ष झाले त्या गोष्टीला, पाणी पण भरपूर होतं आणि बेण्याचं सगळं आपला सुपर नेपियरचा जास्तीत जास्त प्लॉट होता. रेड नेपियर बाकीचं नेपियर जे आहे ते कमी होतं, कारण सुपर नेपियरला मागणी पण भरपूर होती. तर सत्तर हजार डोळे आम्ही त्यांना दिले होते आणि दहा हजार डोळ्यांना आपण ते म्हटले की ताई तुम्ही बेणं नक्की तोडून ठेवा, मी बुधवारी बाजारला आलो का बेणं मी घेऊन जातो. इतका पाऊस चालू होता मंडळी, तुम्हाला काय सांगू, इतका धो धो पाऊस चालू होता, रस्त्याने चालता सुद्धा येत नव्हतं. तरी तृप्तीच्या बाप्पांनी विहिरी जवळून तर आमच्या घरापर्यंत कवळ्या डोक्यावर दिवायला होत्या. आठ हजार डोळे आम्ही तोडून ठेवले होते त्यावेळेस. वरतून पाऊस चालू, गोठ्यामध्ये जे आमचं पत्र्याचं शेड आहे त्याच्यामध्ये आम्ही डोळे तोडलेले होते. शिवाय लेबर लावून आम्ही काही डोळे तोडलेले होते आणि दोन दिवसामध्ये आम्ही आठ हजाराची ऑर्डर त्यांची पूर्ण केली होती थोडे थोडे करून. एवढा पाऊस चालू होता तरी, कारण त्यांनी एवढं विश्वासाने सांगितलं होतं. आता त्याच्यात त्यांची पण चूक नव्हती, कारण त्यांचा जो ग्रुप होता त्या ग्रुपमधलेच एका शेतकरी दादाला ते पाहिजे होतं. आणि टायमिंगला बेणं कटिंग झाल्यानंतर त्या दादानी फोनच उचलला नाही. आम्ही ज्यांनी आम्हाला ऑर्डर दिली होती ते पण त्यांना कॉल करत होते, ज्यांचे डोळे होते त्यांना, ते काय फोनच उचले ना. नंतर एक दोन तीन दिवसांनी मग मी माहेरी पण जाऊन आले तरी पण ते फोन उचले ना. कटिंग करून तर चार दिवस होऊन गेले होते, कारण त्यावेळेस वातावरण इतकं छान होतं की चार पाच दिवसातच सुपर नेपियरला कोंब जे आहेत ते लगेच यायला लागायचे. त्यांना आम्ही भरपूर फोन केले की दादा आता काय करायचं, त्याने अहो समोरचा माणूस फोन उचले ना, इकडून तिकडून फोन उचलला, त्यांनी पैसे दिलेले नव्हते. आधीच्या याचे सगळ्या शेतकरी बंधूंनी पैसे दिलेले होते, त्याच्यामुळे त्यांनी त्या आठवणीने ते घेऊन गेले, निम्मे शिम्मे का दिलेले होते. आणि ह्या शेवटच्या आठ हजाराचे काय पैसे पण आलेले नव्हते. तर ज्यांनी आम्हाला ऑर्डर दिली होती ते म्हणे ताई समोरचा माणूस आता पलटून पडलाय, त्याला काय वेणं लागत नाही, आता काय करायचं. मला आता काय करायचं, तुम्हाला गिऱ्हाईक असलं तर विकून टाका. म्हणलं दादा विकायला काय अडचण नाही, पण त्याला आलेले आहेत कोंब. मग त्यांनी मी असं करतो तुम्हाला त्या बॅण्याचे मी पैसे देतो म्हणलं. आता म्हणलं तुम्ही पैसे देऊन करणार काय, तुम्ही फेकून देणार ना आम्ही फेकून देणार आहे, जाऊन द्या म्हणलं. फक्त इथून पुढे एवढंच आहे की किती जरी तुम्हाला राग आला तरी चालेल, पण आम्ही ॲडव्हान्स घेतल्याशिवाय का बेणं कटिंग करणार नाही. ते म्हणे ताई आता मीच तुम्हाला ॲडव्हान्स दिल्याशिवाय बेणं कट करायला लावणार नाही, माझं स्वतःच असलं तरी पण.
तर अशा प्रकारे त्यातले दोन तीन हजार डोळ्यांना आम्हाला लगेच जागेवरती गिराईक भेटलं आणि त्यातले तीन एक हजार रुपये आमचे वसूल झाले. बाकीचं बेन आम्ही टाकून दिलं. कारण कांड्या केल्यानंतर गायांना कसं, आता काही जण म्हणतील मग ते गायांना टाकायच्या, गायांना कुट्टी खायची सवय होती, स्टिक ज्या आहेत त्या घुट्यासारख्या होत्या, तर गाय आमच्या घुट्या खात नव्हत्या, त्याच्यामुळे ते बेन आमचं व्हायला गेलं. आणि थोडीशी बुद्धी अक्कल आली आम्हाला की कितीही विश्वासाचा माणूस असून द्या, कितीही मोठे गिराईक असून द्या, आधी आपले व्यवहारही कसे असू द्या, पण ॲडव्हान्स आल्याशिवाय बेणं कट करायचं नाही. ही आम्हाला लय मोठी अक्कल आली.
नाही पण नाही पण जाऊ दे, शेवटच्या व्यवहारात घोळ होतो पण माणूस किती विश्वासाचा असू.
हा <laughs>
आता आमचा गायांचा व्यापारी होता एक पूर्ण विश्वासातला, तुम्हाला सांगतो त्यांनी आमच्याकडून पाच ते सहा व्यवहार केले, नाही चार व्यवहार केले, एवढे क्लिअर कट. आम्ही घरी नसताना आमची गाय सोडून नेली, आम्हाला फोन करायची वेळ नाही आली, मोबाईलला पैसे टाकून दिले. जे म्हणजे मागायची गरज तर पडतच नव्हती. पाच सहा दिवसामध्ये दहा दिवसामध्ये गाय विकल्यानंतर पैसे येतच होते. शेवटची गाय नेली, दोन वर्ष झाले, तीन वर्ष झाले, हा तीन हा
तीन हा नाही दोन वर्ष झाले. तृप्तीचा पाचवा बड्डे होता, आता सातवा बड्डे येईल.
दोन वर्ष झाले.
महिन्याच्या वायद्यावर काय नेली होती,
महिने महिन्याच्या पैशाची वायदो गाय नेली होती, आज दोन वर्ष झाले. तर म्हणजे त्यांना सहा महिन्यानंतर त्या आम्ही किती पा पासष्ट हजारला का एकसष्ट हजारला व्यवहार झालता, बासष्ट हजाराला व्यवहार झालता.
बासष्ट हजार आला.
तर त्यांना सहा महिन्यानंतर किती तीस हजार रुपये दिले, मग पंधरा हजार रुपये दिले, नाही पावणे दोन वर्षानंतर पंधरा हजार दिले.
असे करीत करीत आता
असे करता करता त्याच्याकडे सात हजार रुपये बाकी, सात हजार.
आता दादा फोनच उचलीत नाही.
आणि तो सहा महिने झाले फोनच उचलीत नाही.
मग फोन उचलल्यावर काय म्हणत्या, आता हे काय देतो ना, आता द्यायचेच आहे.
हा द्यायचे जे गोम्या मिळाला, चिन्या न्याला, कोणाचं काय झालं कोणाचं कसं झालं.
त्यांना हातच मोडला.
पण मला तर एक अनुभव आलाय, ज्या माणसाबरोबर कमीत कमी तीन व्यवहार चांगले होत्या, चौथ्या व्यवहाराला विश्वास न ठेवणे.
कोणत्याच व्यवहाराला कोणावर विश्वास नाही ठेवणे.
हा लय अवघड परिस्थिती.
अशी गंमत आहे मंडळी. चला आता दादूल घरी झोपून झोपी लावून आलेलो आहे आम्ही. आमचं चालू आहे पट्ट्यांचं, याच्यातलं गवत काढायचं काम आहे बघा. मग गायांना चारा नाही राहिलेला, म्हणलं आता आहे ना भुईमुग काढायला पण सोपं होईन. हे बघा शेंगा बिंगा काही उघड्या पडत नाही, आम्हाला शंका होती जरा, पण टाळ टाळ गवताची हवा एकदम भारी भुईमुग झालाय. शेंगा नाही एवढ्या खास, मग असं गवत गवत काढून राहिलो. म्हणले एका दोन वजे काढू, दादू झोपलाय तर बाबांना त्याच्यापाशी बसून आलोय. हे पा एकदम मस्त. आता गवत बिवत काढितो आणि जातो घरी. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. बाय बाय. हो बाय करा ना.
बाय.